नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या व्लॉगमध्ये. आणि आज मी आलो आहे आमच्या शेतावर मच्छी पकडण्यासाठी. तर आज आम्ही बगळीच्या मदतीने मच्छी पकडणार आहोत. तर बगळी काय असते आणि तिच्या मदतीने कशी मच्छी पकडतोय ते मी तुम्हाला या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर आता पटकन मी जातो शेतावर आणि मच्छी तुम्हाला पकडून दाखवतो. तर गाईज, हा बघा, हेच आहे ते आमचे शेत. याआधी मी एक व्हिडिओ केला होता ज्यामध्ये मी भेंडी काढण्यासाठी शेतावर आलो होतो. तर त्याच शेतावर आज आम्ही आलो आहे मच्छी पकडण्यासाठी. तर आता तिकडे ते जे मोठं झाड आहे तिथे आम्ही जाणार आहोत आणि तिथून मग आता बगळीच्या मदतीने मच्छी पकडणार आहोत. तर आता मी तुम्हाला दाखवतो किती मच्छी भेटते ते.
तर गाईज, तुम्ही तिकडे बघू शकता, बाबा आता ती बगळी सोडत आहेत, जी की त्या जाळीने पायपाला बांधलेली आहे ती. ती बघा, बांबूच्या काड्यांपासून जी बनवलेली आहे ती, तिला बगळी म्हणतात. आता ती काय असते ते मी तुम्हाला सांगतोच थोड्या वेळात, पण त्याआधी बघूया किती मच्छी मिळाली त्या बगलीमध्ये ती. आता ही सोडून घेऊ दे बाबांना पहिले बगळी, मग त्यानंतर मी दाखवतो तुम्हाला किती मच्छी मिळाली ते. तर हे बघा, सोडलेली आहे बगळी आणि आता मी बघतो किती मच्छी आहे ती. तर बघा, आता हे डफ आहे, या डफामध्ये मच्छी ओतून बघूया किती मच्छी भेटते ती. तर आता हा जो खालचा बाजू आहे याला आम्ही इथे प्लॅस्टिक बांधलेलं आहे, कारण की मच्छी जायला नको म्हणून. आता तो काढूया आणि मग इकडून बघा, ही बघा किती सारी मच्छी मिळाली ती, तुम्ही बघू शकता. तर या मच्छीमध्ये आहे कटला, वरस, पिता आणि मासे. आणि हे जे आहेत हे काही चिंबोरे नाही आहेत, हे आहेत बोध्या. या छोट्या छोट्या गोऱ्या पाण्यातल्या बोध्या आहेत, त्यांना चिंबोरी नाही म्हणत, बोध्या म्हणतात आमच्याकडे. तर हे बघा किती सारी मच्छी मिळाली ती. आता याच्यामधली जी काही घाण आहे म्हणजे जी पानं बिनं हे सर्व मी काढून टाकतो. आणि हे बघा इतकी सारी मच्छी मिळाली बगळीच्या मदतीने आज. आणि सर्व मच्छी जिवंत आहे, याच्यापैकी एकही मासा मेलेला नाही आहे, कारण की ही वाहत्या पाण्यामध्ये आम्ही मांडलेली होती बगळी.
तर गाईज हे बघा, आता मी तुम्हाला सांगतो बगळी काय असते ते. तर ही बघा, ही आहे बगळी, हिच्या मदतीने आम्ही मच्छी पकडतो. तर ही बांबूंपासून बनवली जाते. जे आपले बांबू असतात त्यांना उभे चिरले जातात, अगदी त्याच्या अशा बारीक बारीक काड्या केल्या जातात आणि मग त्या धाग्याने अशा विणल्या जातात आणि मग अशा प्रकारचा आकार दिला जातो आणि अशी बगली बनवली जाते. तर हिला दोन दरवाजे असतात एक प्रकारचे, म्हणजे हे बघा, म्हणजे दोन तोंड असतात, ज्याने मच्छी आतमध्ये जाते आणि एकाने बाहेर येते. तर हा आहे मोठा तोंड, या बाजूने मच्छी आतमध्ये जाते पण ती उलटी फिरून येऊ शकत नाही, कारण की हे बघा याच्या आतमध्ये तुम्ही बघू शकता, हे बघा हे असे क्रॉसमध्ये लावलेले आहेत. त्याच्यामुळे काय होतं, मच्छी जी आतमध्ये गेलेली असते ना तिला पुन्हा उलटा फिरून येता नाही येत, मग ती जाते इथे.
आणि हा आहे छोटा दरवाजा, म्हणजे छोटा तोंड तिचा. तर हा एकतर कापडानी किंवा पेंढ्यानी झाकला जातो, म्हणजे पुन्हा हा बंद केला जातो आणि इथे दोरे बांधले जातात, म्हणजे इथून मच्छी जाणार नाही. तर काय होतं की जेव्हा पण ही इथून जेव्हा मच्छी आतमध्ये जाते, आता ती सर्व मच्छी आतमध्ये जाऊन इथे थांबून राहते आणि इथं तर आपण बांधून ठेवले, त्याच्यामुळे तिला पुढे जाता नाही येत आणि इकडून मागेही जाता येत नाही. मग सर्व मच्छी या बगलीमध्ये अडकून राहते आणि मच्छी अनेकदा जिवंतही राहते, कारण की ही त्या पाण्यामध्ये बांधलेली असते ना, त्यामुळे काही मच्छी मरत नाही. आणि मग जेव्हा पण आपण येतो तेव्हा इकडचा जो पुठ्ठा किंवा कापड आपण बांधलेला असतो तो काढतो आम्ही आणि मग इथून सर्व मच्छी गोळा करतो. तर अशी ही बगळी आहे आणि हिच्या मदतीने आम्ही मच्छी पकडतो. तर गाईज हे बघा, हा आहे तो कापडाचा गोळा जो की आम्ही इथे त्याला बांधलेला आणि मग मागाशी बाबांनी हा काढला आणि इथून सर्व मच्छी गोळा केली. तर आता ही बगळी आम्ही कुठे बांधतो ते मी तुम्हाला सांगतो. आता हा बघा, हा आहे आमचा शेत. जेव्हा पावसाळ्यामध्ये या शेतामध्ये अशी खूप सारी छोटी छोटी मच्छी आलेली असते आणि मग जेव्हा ती आम्हाला पकडायची असते तर ते इतक्या मोठ्या शेतात पकडणं तर अशक्य असतं. मग जेव्हा शेतातलं पाणी कमी करायचं असतं, जेव्हा खूप शेतात पाणी होतं, जेव्हा पाणी ते कमी करायचं असतं शेतातून, तेव्हा ही बगली आम्ही बांधतो आणि मग मच्छी पकडतो. तर हे बघा, ह्या सर्व शेतातली जी मच्छी आहे ती या वाहत्या पाण्यासोबत इकडून हे बघा इथून अशी खाडीमध्ये जाते. तर तिकडे खाडी आहे आणि इथून एक पाईप टाकलेला आहे ज्याच्यामुळे हे पाणी सर्व खाडीत जातं. तर या खाडीत जे पाईपाचं दुसरं टोक आहे ते बघा, तिथे तुम्ही बघू शकता, जिथून आम्ही बगळी बांधतो. मगाशी जिथूनच बाबांनी बगळी काढली, तर त्या दुसऱ्या पाईपाच्या टोकाला तिथे जाळ बांधलेला असतो आणि त्याला ती बगळी बांधलेली असते जालामध्ये. म्हणजे काय होतं की जेव्हा पण शेतातलं पाणी आम्हाला कमी करायचं असतं, त्या पाण्यासोबत मच्छी वाहत वाहत येते आणि मग या पाईपा थ्रू ती मच्छी इकडे जाते आणि सर्व मच्छी त्या बगळीमध्ये अडकते आणि जे एक्स्ट्राचं पाणी असतं ते ओटीच्या वेळी शेतातून सर्व खाडीमध्ये वाहून जातं. आता आम्ही बगळी काढलेली आहे. आता ही जी बगळी आम्ही लावलेली तिथे, ती वाली बगली इथे, तर तीही आम्ही काल रात्री लावलेली. आता जी काल रात्री लावली, त्यानंतर काल रात्री बगळी लावल्यानंतर आम्ही हे शेताचं पाणी फोडलं आणि हे रात्रभर पाणी वाहतं ठेवलं आणि आज सकाळी येऊन आम्ही बघितलं तर त्यात इतकी सारी मच्छी भेटली. आता काय करू आम्ही, हे जे बगळी आहे ही पुन्हा बांधून जाऊ आणि मग संध्याकाळी येऊ आणि मग संध्याकाळी चेक करू आणखी मच्छी भेटते की नाही ते. आणि जेव्हा पण आम्हाला बगळी काढायची असते तेव्हा आम्ही काय करतो, हे बघा शेतातलं पाणी अडवतो. तेव्हा तिथं तुम्ही बघू शकता, तिथे आम्ही
प्लाऊड लावलेलं आहे.
जेणेकरून पाणी अडवून राहील आणि जेव्हा बगली लावू त्यानंतर ते काढू आम्ही, म्हणजे वाहतं पाणी राहील, मग त्यासोबत मच्छी आम्हाला मिळेल. तर अशा प्रकारे आम्ही बगलीच्या मदतीने मच्छी पकडतो. तर आता किती मच्छी मिळाली ते तर मी तुम्हाला ऑलरेडी दाखवलेलं आहे.
तर गाईज, आता पुन्हा बगली बांधत आहोत, म्हणजे उद्याला पुन्हा मच्छी मिळेल त्यासाठी. तर आता पहिले या बगलीचा जे तोंड आहे ते पुन्हा कापडाने गच्च बांधून घेऊया आणि त्यानंतर ती बगळी होती त्या जागी त्या पायपाला बांधून ठेवूया, म्हणजे रात्रभर पाणी वाहत राहील शेतातून खाडीमध्ये आणि जी काही मच्छी असेल ती पुन्हा मिळेल उद्या सकाळला. तर आता बांधून झालं आहे तोंड आणि आता पुन्हा जिथे ज्या ठिकाणी बगळी होती तिथे आम्ही ती बांधत आहोत. तर हे जे तुम्हाला पाईप दिसत आहे त्याच्या आतमध्ये आम्ही जाळी बांधलेली आहे आणि त्या जाळीच्या आतमध्येच बगळी बांधत आहोत, म्हणजे जेणेकरून सर्व काही मच्छी असेल ती बगळीमध्ये अडकून राहील आणि पाणी जे असेल ते सर्व निघून जाईल. आता हे प्रॉपरली बांधल्यानंतर जे शेताचं पाणी आहे ते मी फोडणार आहे, म्हणजेच त्या ज्या मी प्लाऊड दाखवला तो काढणार आहे, म्हणजे पाणी वेगाने वाहत राहील आणि त्या पाण्यासोबत जी काही मच्छी असेल ती सर्व बगळीमध्ये अडकून आम्हाला मिळेल आणि शेताचं पाणीही कमी होईल. तर आता बगळी बांधून झाली आहे आणि आता मी हे शेताचं पाणी फोडत आहे. तर हे बघा, या ज्या फळ्या आहेत ह्या काढून घेतो मी प्लाऊडच्या. हे बघा, ह्या काढल्या आणि पाणी वाहायची सुरुवात झाली. आता या पाण्यासोबत मच्छीही येईल आणि ती बगळीत अडकेल, मग उद्या आम्हाला पुन्हा मच्छी मिळेल.
तर काही जितकी पण मच्छी मिळाली होती ती सर्व आम्ही तळ्यामध्ये सोडून दिली, कारण की नवरात्रीचे उपवास आहेत. तरी पण आता खूप सारं शेतामध्ये पाणी आहे म्हणून आम्ही पुन्हा बगळी मांडतोय आणि मग संध्याकाळी येऊन चेक करू की किती मच्छी मिळते. तर जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.